काय मग डिश पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय? चला तर मग आज आपण बघणार आहोत उपवासासाठी अगदी झटपट होणारे आणि खूप कमी सामानात बनणारे पण तरीही खूपच चविष्ट असे गोड रताळ्याचे काप. आता नवरात्रीचे उपवास चालू झालेत. बायकांना 9 दिवस उपवास धरायचे असतात, पण काही खायचं नसतं, कारण घरात कामच इतकी असतात की काय करायचं आणि कधी खायचं हाच खूप मोठा त्यांच्यापुढे प्रश्न असतो. त्यामुळे आज आपण एकदम झटपट होणारी पण खूपच चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर रताळ्याचे काप करण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे रताळे घेतलेले आहेत. आता हे रताळे आपल्याला 2 ते 3 पाण्यांनी चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याला भरपूर अशी माती असते आणि ते व्यवस्थित धुतले गेले नाहीत तर मग खाताना कचकच जाणवते. त्यामुळे आपल्याला पाण्याने स्वच्छ चांगले चोळून चोळून हे रताळे धुवून घ्यायचे आहेत. मी आज तुम्हाला ही जी रेसिपी दाखवणार आहे ती अगदी गुलाबजामसारखी लागते. फक्त गूळ आणि रताळे बास, फक्त या 2 गोष्टींमध्येच इतकी स्वादिष्ट अशी आपली रेसिपी बनून तयार होते. तर हे पहा, आता आपली दोन्ही रताळी छान स्वच्छ अशी धुवून झालेली आहेत. आता आपण याला चांगलं कोरडं करूयात आणि याचे काप करून घेऊयात. रताळ्याचे काप करताना अगदी आपल्याला पातळ असे करायचे आहेत, म्हणजे ते त्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजले जातात आणि झटपट बनतात. रताळं कापताना थोडंसं जड जातं, कारण ते भरपूर मजबूत असतं, त्यामुळे चांगली धार असलेली आपल्याला सुरी वापरायची आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित कापलं जातं. तर आता आपले हे दोन्ही रताळी छान कापून झालेली आहेत आणि आपल्याला हवे तसे त्याचे कापही करून झालेले आहेत. तर हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पातळ असे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे दिसायला सुद्धा खूपच सुंदर दिसत आहे. आता आपण हे सगळे जे काप केले आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि लगेचच एक कढई गरम करायला ठेवून देऊयात. आता कढई छान गरम झाली की यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्येच अर्धी वाटी आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. रताळे तशी पण असताना गोडच असतात, त्यामुळे तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. काही लोक हे साखरेमध्ये सुद्धा करतात, पण गुळामुळे या रताळ्यांना खूपच सुंदर अशी टेस्ट येते. आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये चांगला विरघळवून घ्यायचा आहे.
1-2 मिनटं चमच्याने छान हलवल्यानंतर पाण्याला उकळी येते आणि आपला सगळा गूळ छानपणे विरघळला जातो. आता ज्यावेळी आपला गूळ विरघळतो त्यावेळेसच आपल्याला यामध्ये जे आपण रताळ्याचे काप केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर हे पहा, 1.5 ते 2 मिनटं या पाण्याला चांगली कडकडीत अशी उकळी आलेली आहे. मग आपण यामध्ये रताळ्याचे काप घालून घेऊयात. आता चमच्याने हे चांगले हलवून घेऊयात आणि मग यावर झाकण ठेवून 1.5 ते 2 मिनटं याला असं शिजवून देऊयात. आता 1.5 ते 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. तर आपली रताळी अर्धवट शिजलेली आहेत. तर पुन्हा एकदा आपण चमच्याने ती वरखाली करून घेऊयात, म्हणजे सगळे रताळ्यांचे काप एकसारखे शिजले जातील. आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं ही रताळी आपण शिजवून घेऊयात. तर आता हे पहा, एकूण आपल्याला 5 ते 5.5 मिनटं ही रताळी शिजवून झालेली आहेत. तर आता हे पहा, आपला गुळाचा पाक सगळा छान आटलेला आहे आणि आपली रताळीसुद्धा मस्त मऊसर अशी शिजलेली आहे. आता काय, गॅस बंद करायचा आणि वरून ड्रायफ्रूटचे तुकडे घालून घ्यायचे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये सुंठ पावडर किंवा मग वेलचीची पावडर घातली तरीही चालेल. आता मस्त हे गोड असे रताळ्याचे काप आपण ड्रायफ्रूटसोबत सर्व करूयात. तर पाहिलं तुम्ही, हे उपवासाचे रताळ्याचे काप करायला किती सोपे आहेत आणि मेन म्हणजे फक्त 2 सामानांमध्ये हे अगदी स्वादिष्ट असे गुलाबजामसारखे लागणारे रताळ्याचे काप तयार होतात. तर आता या नवरात्रीच्या उपवासामध्ये एक दिवस तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा, तुम्हाला हा पदार्थ खूपच आवडेल. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी रुचकर रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.